नमस्कार, आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची माहिती ऐकत होतो, त्यातील हा तिसरा भाग. पुनश्च अपमान. एवढ्या मोठ्या शहरात त्यांना राहायला घरही मिळाले नाही. याबद्दल महाराजांकडे त्यांनी तक्रार केली, पण त्याचा काही एक परिणाम झाला नाही. ही गोष्ट येथेच थांबली नाही. अहिंदू लोक देखील त्यांच्याशी नीट व्यवहार करीत नव्हते. या सगळ्या गोष्टींचा परिणाम असा झाला की त्यांच्या मनात एक प्रकारची आग भडकली व त्या अवस्थेत थोड्या दिवसांनी तिथून ते मुंबईला परत आले. इसवी सन 1920मध्ये आंबेडकर बॅरिस्टर होण्याकरिता लंडनला गेले. तेथील ब्रिटिश म्युझियमचे ग्रंथालय फारच उत्कृष्ट आहे. ते सकाळी 8 वाजता उघडते. आंबेडकर तिथे दररोज सकाळी 8 वाजता उपस्थित होत असत व सायंकाळी 5 वाजेपर्यंत पुस्तक वाचित असत. लंडनमध्ये अस्नोदकर नावाच्या एका विद्यार्थ्याशी त्यांचा संबंध आला. तो तरुण चांगला श्रीमंत होता. त्यांचे लक्ष शिकण्यात काही लागेना. एक दिवस आंबेडकर त्याला म्हणाले, तुझ्या पूर्वजांनी खूप पैसा मिळवून ठेवला, ह्यात मुळी संशय नाही. पण मित्रा, थोडा विचार कर. दुर्लभ मनुष्य जन्म, सहजासहजी न मिळणारे मनुष्य जन्म तुला लाभला आहे. या जीवनात तुझे काही ध्येय असायला पाहिजे. लक्ष्मीच्या दृष्टीने तू भाग्यवान आहे, पण सरस्वती तुझी दासी थोडीच आहे की तुला वाटेल त्यावेळी ती तुझ्याकडे चालून येईल. म्हणून ज्यावेळी ती भेटेल त्याचवेळी तिचा आशीर्वाद तू मिळवायला हवा. इसवी सन 1922मध्ये आंबेडकर बॅरिस्टर झाले व दुसऱ्या वर्षी ते आपल्या मायदेशी परत आले. मूकनायक. अस्पृश्यांचा आवाज हा मामूली आवाज नसून ती गर्जना आहे हे जाहीर करून त्यांच्यावर होणाऱ्या अत्याचारांना व अपमानांना प्रकाशित करणे व सर्वांच्या समान अधिकाराकरिता लढणे हा उद्देशाने मूकनायक नावाचे एक लहानसे वर्तमानपत्र सुरू झाले. आंबेडकरांनी ह्या प्रयत्नाला आपले समर्थन दिले. या पत्रिकेच्या पहिल्याच अंकात त्यांनी लिहिले की हिंदू समाज गगनचुंबी उंच मजल्याच्या भव्य इमारतीप्रमाणे आहे. ह्यात चढण्याकरिता कसलाही जिना नाही व बाहेर निघण्याकरिता कसलाही दरवाजा नाही. एकीकडे हा समाज जड वस्तू देखील देव आहे अशी श्रद्धा बाळगतो, तर दुसरीकडे असेही म्हणतो की समाजाचे अंगभूत काही लोक अस्पृश्य आहेत, हात लावण्यादेखील पात्रतेचे ते नाहीत. आज मात्र हे चित्र काहीसे पालटलेले असून हिंदू समाज अस्पृश्यतेला अनुचित मानू लागला आहे. कोल्हापूरच्या शाहू महाराजांनी अस्पृश्यांकरिता निःशुल्क शिक्षणाची व्यवस्था केली व त्यांपैकी पुष्कळांना नोकऱ्याही दिल्या. इसवी सन 1924मध्ये स्वातंत्र्यसेनानी वीर सावरकर यांनी अंदमान कारागृहातून सुटका झाली व त्यांना अस्पृश्यतेविरुद्ध लढण्याकरिता शिंग फुंकले.
महात्मा गांधींनी देखील अस्पृश्यता नष्ट करण्याकरिता व्यावहारिक पावले उचलून उपाययोजना केली. चवदार तळे. क्षणोक्षणी व पदोपदी अस्पृश्यतेमुळे होणारा अन्याय व अपमान यांचा आंबेडकरांना मोठा कटू अनुभव आला होता. दलितांच्या उद्धाराकरिता इतरांकडे दयेची याचना करणे त्यांना मान्य नव्हते. एवढेच नव्हे तर ते त्यांना अपमानास्पद वाटले. उद्धरदानात्मन ह्या न्यायाने अस्पृश्यांचा उद्धार ते स्वतःच करू शकतात. इतर कोणीही येऊन त्यांना वर उचलू शकत नाही. इतरांच्या भरवशावर कोणीही न्याय मिळवू शकत नाही. जो प्राप्त करण्याकरिता जे अन्यायाचे शिकारी बनले असतात त्यांना स्वतः लढावे लागते. न्याय मागून मिळत नसतो, तो लढवून मिळवावा लागतो, असे त्यांचे मत होते. मुंबई सरकारने पूर्वी असे एक बिल पास केले होते की सार्वजनिक विहिरी व तलाव सर्वांनाच उपयोगाकरिता मोकळे राहतील. या बिलाच्या आधारावर कोलाब जिल्ह्यातील महाड नगरपालिकेनेही ठराव पास केला होता की तेथील चवदार तळ्याचा उपयोग अस्पृश्य देखील करू शकतात. पण तो ठराव फक्त सरकारच्या कागदोपत्री होता. त्याची अंमलबजावणी मात्र मुळीच होत नव्हती. डॉक्टर आंबेडकर यांनी त्यातील पाणी घेऊन समानतेचा निशाण उंच करण्याचा निश्चय केला. याकरिता त्यांनी एक दिवस निश्चित केला. त्या दिवशी डॉक्टर आंबेडकरांनी सर्वांच्या अगोदर तळ्याच्या पाण्याचा स्पर्श केला व नंतर त्याचे पुष्कळ अनुयायी ते पाणी प्यायले. त्यापूर्वी मात्र कोणीही अस्पृश्य त्या तळ्याजवळही फिरकू शकत नव्हता. हा सत्याग्रह करून डॉक्टर साहेबांनी जाहीरपणे सिद्ध केले की पाणी हे ईश्वराने सर्वांकरिताच निर्माण केलेले आहे. इकडे यानंतर 2च तासात कुणीतरी सर्व गावभर अफवा पसरवून दिली की डॉक्टर आंबेडकरांचे साथी वीरेश्वराच्या मंदिरातही प्रवेश करतील. यामुळे गावाच्या लोकांनी डॉक्टर साहेबांवर व त्यांच्या अनुयायांवर हल्ला चढवला व त्यामध्ये डॉक्टर आंबेडकर जखमी झाले. परंतु या घटनेने भारताच्या सामाजिक जीवनाला एक नवीन वळण दिले व जीवनाचा नवीन अध्याय सुरू केला. पुष्कळशा विचारी हिंदू नेत्यांनी महाड येथील लोकांच्या या कृत्याची निंदा केली. सार्वजनिक विहिरी व तळ्यांमधून पाणी घेण्यात कसलीही अनुचित गोष्ट अस्पृश्य करीत नाही, असे जाहीरपणे म्हणायला त्यांनी सुरुवात केली. इसवी सन 1927मध्ये एक विशाल संमेलन झाले. हिंदू धर्मात जातीपातीचा भेदभाव मुळीच न मानता सर्व जातीच्या लोकांना मंदिरात पुजारी होण्याची अनुमती असावी, असा ठराव त्या संमेलनात झाला. चवदार तळ्याचा झगडाही न्यायालयात गेला होता. न्यायालयाने निर्णय दिला की तलाव ही सार्वजनिक संपत्ती आहे.
प्रगतीचे पाऊले. ज्या अस्पृश्यांचा शतकानुशतकांपासून छळ होत आला त्यांना न्याय मिळणे अत्यंत आवश्यक होते. याकरिता डॉक्टर आंबेडकरांनी निश्चित स्वरूपाची योजना सुचवली. उदाहरणार्थ, मंदिरात सर्व हिंदूंचा प्रवेश झाला पाहिजे. विधानसभेत अस्पृश्यांचे अधिक प्रतिनिधी असावेत व त्यांना सरकारने नियुक्त न करता लोकांनीच निवडून द्यावे. अस्पृश्यांना आहे त्याहून अधिक संख्येत सरकारने सैन्यात व पोलीस खात्यात भरती करावे. गोलमेज परिषद. भारतापुढे असलेले प्रश्न सोडवण्याकरिता विचारविनिमय करण्यासाठी ब्रिटिश सरकारने कितीतरी भारतीय नेत्यांना वेळोवेळी आमंत्रित केले. ह्याकरिता अनेकदा लंडनला संमेलन झाले. ह्या प्रकारच्या संमेलनास राऊंड टेबल कॉन्फरन्स किंवा गोलमेज परिषद म्हटले जाते. महात्मा गांधींनी देखील यात भाग घेतला. ह्या गोलमेज परिषदेमध्ये डॉक्टर आंबेडकरांनी मोठ्या त्वेषाने भाषण देऊन सरकारच्या विरुद्ध तीव्र नापसंती प्रकट केली. त्यांनी म्हटले की मागासलेल्या वर्गातील स्त्री पुरुषांशी समानतेचा व्यवहार होत नाही. इंग्रज सरकार देखील अन्य हिंदूंच्या पावलावर पाऊल टाकून चालत आले आहे. त्या काळी महात्मा गांधींची लोकप्रियता शिगेला पोहोचली होती. देशातील लाखो करोडो लोक त्यांनी सांगितलेले मार्ग मोठ्या श्रद्धाने चोखाळीत होते. अस्पृश्यांना न्याय कसा मिळेल याविषयी महात्मा गांधींच्या विचारांचा डॉ. आंबेडकरांनी उघडपणे विरोध केला. डॉक्टरांच्या बुद्धीला गांधीजींचे विचार पटले व हितवाह वाटले. त्या विचारांना डॉक्टरांनी समर्थन देखील केले. इसवी सन 1931 मध्ये झालेल्या दुसऱ्या गोलमेज परिषदेत त्यांनी अस्पृश्यांकरिता वेगळा मतदारसंघ प्राप्त करून घेतला.